तुम्ही असं फोडून जर अंड टाकलात ना तर ते छान चवीला एकदम भारी लागते.
आज आपण बनवणार आहोत andhyachi amati, म्हणजे अंडी फोडून टाकायची हां आमटी. तर त्याच्यात लागणारं साहित्य बघा. तर ही फोडणीसाठी हा एक कांदा घेतला आहे, थोडासा कढीपत्ता, हा आमचा मालवणी मसाला, आणि हे त्याला त्याचा रंग थोडा फिकट, कारण वर्ष आले मसाल्याला ना, म्हणून हे थोडेसे मिरची पावडर, म्हणजे काश्मीर लाल मिरची पावडर, नंतर मीठ आहे, आणि हा गरम मसाला घरातच बनलेला आहे गरम मसाला. नंतर आलं लसूणची पेस्ट आहे, हे वाटप आपल्याला हवं आवश्यक त्यामुळे आता मी जवळजवळ म्हणजे 5 जणांना पुढे 5 चमचे म्हणजे 5 पेले आमटी बनवणार आहे. आणि ही बघा ही अंडी ना हे सगळं सामान उकळलं ना की नंतर अंडी फोडून घालणार आहे. तर आपल्याला आपण फोडणी देऊया. तर बघा ह्या पसरट कढईमध्ये मी आमटी काढणार आहे. आता तेल टाकते. तेल ना कढईला लागेल ना एवढं टाकायचं, 2-3 चमचे टाकले तेल, आणि चांगलं हे असं गरम करून घेऊया.
तर म्हणजे हा जो आपलं मालवणी भाजकं वाटप आहे ना त्याचा व्हिडिओ आपण केलेला आहे. त्याची सगळे डिटेल्स म्हणजे किती प्रमाणात साहित्य घ्यायचं ते आपण दाखवलेलं आहे, तेव्हा तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा. कढईमध्ये तेल तापतंय.
तापतंय तेल. आता तेल तापलं की आपण पहिल्यांदा त्याच्यामध्ये टाकूया कढीपत्ता आणि कांदा. चांगला कांदा जरा ना लाल परतून घ्यायचा, लाल होईपर्यंत करपायला द्यायचं नाही. आता जरा गॅस कमी करायचा आणि चांगला असा परतून घ्यायचा, रंग थोडासा बदलायला हवा ना म्हणून. आणि आम्ही वाटप करतो ना हे खोबरं म्हणजे ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा, ह्याच्यामध्ये आम्ही लसूण आणि थोडीशी आलं टाकतोच, पण आणखीन चांगला चव येण्यासाठी ना आलं लसूणची पेस्ट, त्या आलं लसूणची पेस्ट करताना मी त्याच्यामध्ये ना मिरच्या पण घालते, आणि कोथिंबीर आपण साफ करतो ना त्याचे देठ असतात ते देठ घालते. इथे आपला ही पेस्ट आहे ना आपला उसळीला म्हणजे आमटी करतो कुठची आम्ही तिखट वगैरे, त्या आमटीला सुद्धा आम्ही वापरतो. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकूया, कारण कांदा पटकन मऊ व्हायला पाहिजे म्हणून मीठ टाकायचं. आणि नंतर मग मीठ टाकणार पण कमी टाकायचं. हे बघा अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. तर असं परतून घ्यायचं आणि वर गॅस कमी करून जरा झाकण ठेवून देऊया की कांदा आपला पटकन मऊ होईल. 2 मिनटं झाली आहेत बघा. आता आपण परतून घेऊया. आणि हे परतत असताना ना याच्यामध्ये अजून थोडासा रंग बदलेल याचा. बघा मीठ घातल्यावर थोडासा मऊ झाला आहे कांदा. मी हे बघा लसूणची पेस्ट घालते अर्धा चमचा, कारण तुम्हाला सांगितलं मी वाटपामध्ये सुद्धा आमच्या आलं लसूणची पेस्ट असतेच, आलं पेस्ट नसते, आलं आणि लसूण आम्ही घालत असतो. त्याच्यामुळे ह्याच्यावर जास्त घातलं त्याला आमटीला ना जास्त लसूण वगैरे झाली किंवा आलं झालं तर कडवटपणा येतो, तर त्याच्यामुळे आपण प्रमाणातच घालायचे. आता काय करायचं, आता हा आमचा मालवणी मसाला, नेहमीच्या अंदाजाने आपल्याला किती तिखट हवं ना त्या पद्धतीने हा मसाला घालायचा. आणि त्याच्यावरती हा लाल तिखट मसाला, म्हणजे कलर येण्यासाठी. हा तिखट जास्त नसतो, फक्त ह्याने छान कलर येतो लालसर म्हणून घालायचं.
मंडळी, आपण मालवणी मसाला कसा करायचा याचा आपण व्हिडिओ केलेला आहे, त्यात आपण इन डिटेल सगळी माहिती दिली आहे मसाल्याची, तर तोही व्हिडिओ बघा. गरम मसाला कसा करायचा तेही आम्ही दाखवला आहे.
आता हे वाटप, कांदा खोबऱ्याचं वाटप, मी तुम्हाला 5 माणसांना पुरेल एवढं मला करायचं आहे, त्याच्यामुळे मी हे वाटप चांगलं ह्याच्यामध्ये परतून घेणार आहे ह्या कांदा आणि मिरच मसाल्याबरोबर. आणि मग ह्याच्यामध्ये पाणी घालायचं, जरा परतून घ्यायचं. ह्यावर्षी पण आपण टाकूया परत मसाल्याचं. तर आता मी ह्याच्यामध्ये अंदाजाने पाणी घालते बघा. आता हे चांगलं शिजून घ्यायचं आहे वाटप, आणि म्हणजे ह्याला चांगला कड आला पाहिजे. तो चांगला आपण 10 मिनटं चांगलं हे शिजून घेऊया. आता मगाशी थोडं मीठ घातलं होतं आणि हे न झालं उकळ आला ना की नंतर मग गरम मसाला घालणार आहे. थोडंसं आणि मीठ घालते. आता झाकण ठेवून आपण 10 मिनटं चांगलं हे म्हणजे हा रस्सा तो उकळून घेऊया चांगला. बघा जास्तच वेळ झाला आहे, किती सुंदर कड आला आहे तो बघा. आणि लाल तिखट घातल्यामुळे आमटीचा रंग बघा किती सुंदर आला आहे तो. आता ह्याला मीठ बघते हां, आणि नंतर मग चांगलं उकडलं आहे तर गरम मसाला, थोडासा गरम मसाला. आमच्या मसाल्यामध्ये मालवणी भाजक्या मसाल्यामध्ये गरम मसाला असतोच ना, पण थोडासा आणखी चांगली चव येण्यासाठी. तर आता बघा, आता काय करायचं, चमचा काढून ठेवायचा आणि हे असं शांत आहे ना त्याचं अंडी कसं असं फोडायचं आणि अलगद एका जागेवर टाकायचं आहे. आता अजिबात चमच्याने हलवायचं नाही, ते अगदी घट्ट होईपर्यंत आपण हलवायचंच नाही.
तर मंडळी, यामध्ये लोक उकडून पण टाकतात अंडी, पण त्याची चव तेवढी लागत नाही. जर तुम्ही असं फोडून जर अंड टाकलात ना तर ते छान चवीला एकदम भारी लागते andhyachi amati.
यामध्ये आपण अशी अंडी आता फोडून घेऊया आणि नंतर पुढची कृती काय आहे ती तुम्हाला मी दाखवतो.
हे बघा, तुम्ही ते बघू शकता, बघा अरे घातलं आहे ना इथे, आणि ते आपोआप ना सगळं एकत्र होतं, म्हणजे घट शिजतं ते चांगलं. शिजल्यानंतर मग आपण आणि 5 मिनटं गेली ना की नंतर तुम्हाला मी दाखवते, एकत्र राहतं सगळं ते, म्हणजे तो पिवळा आणि मंडूळ आणि तो पांढरा भाग असतो ना तो एकत्र होऊन राहतं. आणि अशा प्रकारे ह्याच्यातला अंड्याचा तो रससुद्धा आमटीमध्ये मिसळतो ना, मग आमटीला चांगली चव येते. आणि तुम्हाला हवं असेल तर एखाद दुसरं अंडं आपण उकडून पण घातलं तरी चालेल. हे बघा, अंडी फोडून टाकल्यानंतर झाली आहे 7-8 मिनटं. बघा, हे बघा, अशी प्रत्येक अंडी आहेत ना ही वेगवेगळी होतात. हे बघा, हे दुसरं अंडं, हे बघा. तर अशा प्रकारे ही आपली ही andhyachi amati तयार झाली आहे. हां, आता काय आता झाल्या उकळली चांगली आहे, वरतीला कलर किती सुंदर आला तो बघा. आता कोथिंबीर घातली की आपली ही andhyachi amati तयार झाली. आता मी गॅस काढते.
तर मंडळी, झणझणीत अशी andhyachi amati म्हणजेच मालवणीमध्ये kavtacha kalan या तयार झालेला असा. तुम्ही पण अशाच प्रकारे ते नक्की करून बघा. ते कसं झालं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवर इतरही विविध नॉनव्हेजच्या व्हेजच्या रेसिपीज आहेत, त्याही नक्की बघा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.